नमस्कार मंडळी. पक्ष्यांना हवामान खात्याचा अंदाज लवकर येत असतो आणि त्यामुळेच पावसाळ्याच्या सुरुवातीला पक्षी आपले घरटे बांधण्यासाठी जागा शोधत असतात. त्याच प्रकारे एक चिमणी आपल्या पिलांच्या सुरक्षिततेसाठी घरटे बांधण्यासाठी जागा शोधत होती आणि तिने नदी किनारी दोन वृक्ष पाहिले. तेव्हा तिने पहिल्या वृक्षाला विचारलं की मी तुमच्या फांद्यांवर घरटं बांधू का? तेव्हा त्या वृक्षाने नकार दिला. त्यावेळेस चिमणी हिरमुसली आणि नाराज होऊन तिनं थोडं दूर अंतरावर असलेल्या वृक्षाकडे जाऊन घरटे बांधण्यासाठी परवानगी मागितली. तेव्हा त्या वृक्षाने घरटे बांधण्याची तिला परवानगी दिली आणि चिमणीने काही क्षणातच कालांतराने त्या ठिकाणी घरटे बांधायला सुरुवात केली आणि कालांतराने त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. त्या पावसामध्ये पहिला वृक्ष मुळासकट उखडून नदीपात्रामध्ये पडला आणि वाहून जाऊ लागला. तेव्हा चिमणीने तुच्छतेनं त्या वृक्षाकडं पाहिलं आणि तू मला घरटे बांधण्यासाठी परवानगी दिली नाहीस, त्यामुळं तुला ह्याची शिक्षा मिळालेली आहे, हे खूप चांगले झाले असं तिनं त्याला उत्तर दिलं. तेव्हा त्या परिस्थितीमध्ये सुद्धा वृक्षाने चिमणीला जे उत्तर दिलं ते उत्तर अतिशय मार्मिक आणि उद्बोधन करणार आहे. त्या ठिकाणी वृक्ष म्हणतो की चिऊताई, माझ्या फांद्या आणि माझी मुळे कमजोर होती, या मुसळधार पावसाच्या तडाख्यामध्ये ती टिकणार नाहीत आणि त्यासाठी मी तुझ्या सुरक्षिततेसाठी घरटे बांधण्यासाठी परवानगी दिली नाही. तेव्हा हे ऐकून चिमणीला स्वतःच्या बोलण्यावर पश्चाताप झाला. तिला वाटू लागलं की आपण सत्य जाणून न घेता वृक्षाला नाव ठेवलं असं ती मनामध्ये बोलू लागली. तेव्हा मंडळी, समाजातही असंच आहे. आपण एखाद्या व्यक्तीविषयी जाणून न घेता त्या व्यक्तीला नावे ठेवतो आणि सत्य माहिती झाल्यानंतर आपल्यालाही पश्चाताप करण्याची वेळ येत असते. तर याच गैरसमजाचा आणि सत्याचा परिणाम मानवी जीवनावर काय होतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.